नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसचा हा आपण शासन निर्णय पाहू शकता. तर यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस, दिनांक सात दोन दोन हजार चोवीस व दिनांक दोन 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 हजार चोवीस व दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. तर यामध्ये राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून अक्षरी रुपये चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदोतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर ही मदत जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय मदत आहे ही मदत नाशिक, भंडारा, नागपूर आणि गोंदिया या चार जिल्ह्यासाठी देण्यात येणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतात नाशिक येथे बाधित क्षेत्र आपण पाहू शकतात की तेरा पॉईंट साठ, बाधित शेतकरी संख्या बावन्न आणि निधी येथे चार पॉईंट सत्तर लक्ष रुपये. त्याचप्रमाणे भंडारा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे. अशा या एकूण चार जिल्ह्यासाठी अक्षरी रुपये म्हणजे चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदोतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा होईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.